आता बातमी आहे संभाजीनगरमधली. छत्रपती संभाजीनगर इथे अनेक गुंतवणूकदारांना कोट्यवधीचा गंडा घालण्यात आलाय. टोरेस कंपनीच्या कडून छोट्या गुंतवणूकदारांना लुटण्याचा प्रकार उघडकीस आला असतानाच तशाच प्रकारचा एक आणखी किस्सा छत्रपती संभाजीनगर इथे घडल्याचं समोर येत आहे. संभाजीनगरातल्या गुरुजी क्लासेस परिसरात LFS broking फर्मनं जास्त परताव्याचं आमिष दाखवत अनेक गुंतवणूकदारांकडून शेकडो कोटी गोळा केले आणि सांगितलेला परतावा दिला नाही. त्या विरोधात आता गुंतवणूकदारांनी तक्रार केली आहे. विजय चिडे आपले सहकारी प्रतिनिधी या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. विजय, या प्रकरणामध्ये पोलीस कुठवर जाऊन तपास करतायत?
नक्कीच सर, बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्रकार उघडकीस आलेला आहे. जास्त परतावा देण्याच्या आमिष जे आहे ते दाखवण्यात आले होते. शेअर मार्केटच्या नावाखाली जे आहे ते गुंतवणूक करण्यात आली होती. तब्बल दीड कोटीपेक्षा अधिक घोटाळा जो आहे तो यामध्ये उघडकीस आलेला आहे आणि या संदर्भात आता छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला आणि या संदर्भात आता पोलीस जे आहे ते आरोपीचा तपास करत आहे.
विजय, यातला एक मला पुढचा प्रश्न आपल्याकडून असा स्वरूपातल्या माहितीच्यासाठी विचारायचा आहे की किती रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं? 100 रुपयाची गुंतवणूक असेल तर परतावा किती रुपयांचा मिळणार होता?
जवळपास यामध्ये जर पाहिलं गेलं तर 30% परतावा जो आहे तो देण्याचा आमिष जे आहे ते यामध्ये शेअर मार्केटवाल्याकडून देण्यात आलं होतं आणि त्याच अनुषंगाने जे आहे ते खातेदार जे आहे ते गुंतवणूक करत होते. सध्या तरी 24 खातेदारांनी जे आहे ते पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतलेली आहे आणि संबंधित प्रकरण जे आहे ते उघडकीस आलेलं आहे. मात्र या प्रकरणी जर पाहिलं गेलं तर
विजय, माझा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की मुंबईमध्ये जो टोरेस घोटाळा उघडकीस आला त्याच्यामध्ये सुरुवातीचे काही दिवस मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम निवडक गुंतवणूकदारांना मिळत होती. इथे परतावा न मिळून सुद्धा नव्यानं लोक गुंतवणूक का करत गेले?
नक्की जर बघितलं सुरुवातीला जे आहे ते शेअर मार्केटकडून या संदर्भित जे गुंतवणूकदार आहे त्यांना सुरुवातीला यामध्ये रक्कम देखील देण्यात आली. मात्र मागील काही दिवसापासून ही रक्कम जी आहे ती देण्यास बंद झाली. त्यानंतर काही जणांच्या फसवणूक होत असल्याचं लक्षात आलं आणि त्यानंतर त्या पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली असता लक्षात आलं की सदरील प्रकरण जे आहे ते फसवणूक केली जात असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर एका तरुणाने पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. त्याच्या पाठोपाठ अनेक 24 जणांनी जी आहे ती धाव घेतली. मात्र यामध्ये जर पाहिलं गेलं तर जवळपास 700 ते 800 गुंतवणूकदार असल्याची माहिती जी आहे ती देखील मिळत आहे.
ठीक आहे,
त्यामुळे आता 1.5 कोटीपेक्षा जास्त.
ठीक आहे विजय, तुर्तास या सगळ्या माहितीच्यासाठी धन्यवाद. आपण अधिकाधिक गुंतवणूकदार या प्रकरणी पोलिसात तक्रार करतील तेव्हा त्याचा आणखी पाठपुरावा करू.